काय झालंय? काय झालंय?
झाला, पोट दुखतंय, झोपले होते.
हा? उलट्या केल्या?
जेवले पण नाही.
तुला शाळेतच पाठवू नको आता.
मॅडमला सांगा की तुम्ही.
हा, इकडं बारामतीच्या युनियन बँकेत आलो बघा. प्रियंकाचं खातं आहे. विषय झालाय काय, सायबर क्राईम झालाय. अकाउंटमधला अचानक पैसे कटून गेल्यात. कसल्या लिंकवर टच झालं का काय काय, तर दाखवतो मला. हे प्रियंकाचं खातं आहे आणि बँकेत आलो, युनियन बँकेत. तर सरांना बोललो, सर म्हणता पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लीट करा, PDF काढून देतो बोलले. तुमचं कुठून कसं पैसे कट झाले, कुठल्या लिंकवर टच झालं काय काय बघू आता. चाललो याचा PDF घेऊन पोलीस स्टेशनला जायचं आहे. चला घरी निघाले बघा राधूला घेऊन. दोघे मग पुढे बसलाय. बघू आता मॅडमला सांगितलंय तिला पाठवत नाही 2-4 दिवस. मॅडम पण म्हणल्या पाठवू नका जोपर्यंत पोटात दुखायचं राहत नाही तोपर्यंत. झाली सोनोग्राफी. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं की राधूला शाळेतून मधून आणलं. तिच्या मिसचा कॉल आलता की उलट्या झाल्या त्या आणि तिचं पोटात दुखतं तर कशाला लावलं. तिला घेऊन आलो आणि तसंच आपल्या प्रियंकाच्या खात्यामधून सकाळी काय रक्कम ऑटोमॅटिकच गायब झाली आणि डेबिट पडले 3500 रुपये पहिलं पैसे जाऊन. मग आम्ही बँकेमध्ये गेलो, पण तिथल्यांनी सांगितलं आहे की बाबा तुम्ही जावा पोलीस स्टेशनला आणि तेवढं PDF द्या, मग चौकशी करून ते करतील. तर दुर्गा माऊ काय करतोय माहिती आहे का? <coughs> दुर्गा माऊ काय करतोय, पोटा बसतोय का? हिचं म्हणणं आहे की दुर्गामुळं पोटा दुखतंय, मग पोटावर बसून बसून हे झालं. काय करते आता, ही झोपली तर ही काय करते, गप बसत नाही. हिच्या अंगावर उड्या हाण, काय कर, वड फेड असं करून हिने तर पोटात जास्त दुखवलं. आणि खायला काय आणलं घरात तिच्यासाठी, तिचं पोट दुखतंय म्हणून खायला मी घेऊन येतोय मऊ सफरचंद, केळे वगैरे, वरण भात केलं. हिला वाटतं मला केलं या, हिला नाही कोणालाच. ते माझी काळजी करते, मी बारकी ना, त्यासाठी माझ्यासाठी केलं आहे वरण भात. मग हे कोणाला खाऊन देत नाही, ते तोंडावर मारते, हाणते, हे करते आणि हे खाते या. आणि हो का, हिला वाटतं की माझ्याच पोटात दुखतंय म्हणून ही झोपली, आराम करते. बघितले का, पोटात कोणाला दुखतं या आणि झोपलंय कोण? हिला वाटतंय आता हो का इकडे हिने केला स्वयंपाक मस्त बाई, वरण काय काय केलं, अंड्याची भुर्जी आणि काय. तर हिला वाटतंय आता दुर्गा मावला की आता मला उठवते आणि म्हणते आणि राहिलं का पोटात दुखायचं तुझं.
आणि मला जेवा देत्यानं, असं तिचा गैरसमज आहे. एवढे माझी मम्मी एवढं अबदून करते माझ्यासाठी सारं.
अहो, तिनं पोट भरून खाऊन झोपली ती. पपई खाल्ली, सफरचंद खाल्लाय, अर्धे किती दोन तीन फळं तिनेच खाल्ल्या.
तेच की आता तिला वाटतंय की दुर्ग्याला की मला आता मला उठवत्याने, मला घेत्याने, पोट तपासत्याने, समजा
मग ती बारकी तिला नको.
मामी चल चल इकडे.
करत्याने, असं हिचं गैरसमज आहे हा. पण हा गैरसमज आहे सारा, हिच्यासाठी आम्ही करतोय.
चल चल बाय.
कोणाचं दुखतंय पोटात? काय खाल्लं होतं तो? काकान पांडू काकान नेलतं ना आता दवाखान्यात तुला? सोनोग्राफी गेली की पांडूने, तर त्यात सूज आली आताड्यावरती, तर तिची काळजी घ्यायला सांगितली. मी पण दोनदा नेलं दवाखान्यात. पांडू आता पण आलता, म्हणत होता नेऊ काय हॉस्पिटल, नको म्हणलं काय नेऊन करतो, लय वेळ आली मग ॲडमिट करायला लागेल मग एक आठवडाभर आपल्या जाग्यावर. करायचं का? हो, हे हिला वाटतंय माझं पोट दुखतं, हिलाच पांघरून टाक. आता हिला वाटतंय मला उठवत्याने, परत तोंडावर हात फिरवत्यान, खाया चारत्याने, पोटात दुखतंय. कशाच काय बिंदास खेळते, उड्या हाणते.
तुमचा हसायचं येतंय मला.
हे गैरसमज आहे हे बारकेचा. पोटात हिच्या दुखतंय, हिच्यासाठी आम्ही एवढं करतो. हिला वाटतंय मलाच खायला किती आणलं, हिला वाटतंय मला कोणाला देत नाही, मग ते मला माझं आहे समजा. हे असा प्रकार आहे. इकडं तुम्हाला सांगतो, तसलं कुत्रं कसला कुत्रा आणलाय आपण, तेच घेऊन कुठं जाताय, कामावर पण नेताय, इकडं आणताय फिरवत.
अरे ते कुत्र काय साध आहे काय?
कसले या
ते साप मारे कुत्र.
साप मारे, मग साप मार कुत्रे तर समधी साप मारते ते.
आपा चाललं काय?
आ
आपा जेवायचं होतं ना, कुठे गेलं?
कसलं कुत्रा दाखव ते काय आता कुत्रा बारकस
म्हणलं चाललं जेवलं काय? इकडे बाबू, तुला जाऊ नको तुला मी थांब.
कुठे माव, चल इकडे.
आपाला बोलव घरात.
तो गेलं खाली. तू कुठं चालली राधू, कुठं चालली? झोप की, कर की आराम, कशाला लगेच आपा आलं लगे वरच पळते लगेच. हा
बघू मी ओमला कृष्णाला घेऊन येतो.
कुठे काय काही बघतोय पण लागा
लय बघतो ते. कसलं तोंडाचं आहे कुत्रं ते.
कसलं
तो एवढंच होतं, याच्या पुढं वाढत नाही.
होय,
हम्म.
कसलं नाक. आणि पिवड्या ह्याला खेळत बसतोय समजे पोर. कसला नाकी कसले ते
लय पळतोय.
बघ बरं, बघ बरं, बघ बघ.
कुठं गेलं? बघ बघ.
ट्रेनिंग चालू आहे सापाची.
ट्रेनिंग सापाची?
हा, तसलं बारकं साप आणला दोन, त्याच्या पुढं टाकतोय.
टाकेन खाऊन ते. त्याला माहित आहे ती साप आहे काय, ट्रेनिंग घेताय काय.
त्याला मारतोय.
प्रियंका, हिची पण काळजी घे का आता, असू दे काय येतं हे.
जेवाय म्हणते राधूला
झोपले बा आता, ही निवांत झाली आता, दुपारनं झोप आणीन मस्त बाई.
अहो, मी काय म्हणते,
4-5 वाजता उठन आणि रातभर जागवायला समधे रिकामी झाली बघा आता हे.
सामान आणायला जायचं म्हणलं, आपणला थांबव की.
समधे जागवायला रिकामी झाली हा.
आपा जाते ना, आपण थांबव की, दुर्गा एकटीच आहे घरात.
त्या रस्त्याने तर खाली जायचं इकडं.
तो तिला गोळ्या ही चाललाय, गोळ्या ही खाल्ल्या का तू? आता मिसला सांगितलं 2-3 दिवस लावत नाही, जरा मनाने काळजी घ्या.
इकडं बघ.
जाड जोड खायचं नाही, आतड्या सुज आहे आपल्या.
ऐ, मी काय म्हणतोय, त्या रस्त्याने सरळ जायचं काय, आणि तिथनं इकडं वळायचं. पहिलं आपण मधनं जात होतो का तिकडं, तिथं ती हिंग नाही, ती हिंगणाचं हिंगाणा आणि त्यातलं एक त्याचा बेकाट त्याचा तुकडा हिला चार हिंग.
मग चारा की तुम्ही सांगूस तर.
चला की जेवाय, ती पण आली बाहेर.
नाही, मी येतो ते हिंगाणा घेऊन.
आणि ती परत जावा की तिलाच घेऊन जा.
बाबा.
चला अजून जायचंय मला तिकडं पोलीस स्टेशनला जाऊन हे द्यायचं, या PDF द्यायचं आहे, ते बघायचं कसं पैसे गेलं का. काय चालते त्याला? मग चार हा
बटाटा आणि भात. वरण खाय ना ते.
खा की राहत होते जे केलंय ते खा.
बटाटा खाते. नाही खाऊ द्या, सकाळी पण भात खाल्लाय आज.
आता ओम शाळेतून बघा, ओमची शाळा सुटते आता. रोजचा टायमिंग 3:45ला शाळा सुटते त्याची. आता आपा गेल्यात आणायला ओम आणि कृष्णाला. आणि काल उशीर झाला म्हणून ओमला आणि कृष्णाला सरांनी बाहेर उभा केलं.
आम्ही उरकलो होतो, तुम्हीच लवकर गेला नाही.
पहाटेपासूनच पहाटेपासूनच म्हणतोय लवकर जायचं शाळेत, उरकान उरका पहाटच उठून बसलाय. शाळा 10ला भरते, 5 मिनटं उशीर झाला उभा केल्यामुळं. हे असलंय.